त्याबद्दल मी तुम्हाला एक सांगू इच्छितो माझ्या मिसेसला सोरायसिस होता आणि हा सोरायसिस साडेचार ते पाच वर्ष पूर्ण केसांपासून तर पूर्ण थेट पायापर्यंत होता फक्त राहिलेले होते तिचे तड हात आणि तड पाय हे शिल्लक राहिलेले होते आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो नव्याण्णव टक्के माझी मिसेस कधीही चार साडेचार वर्ष झाले कधीही घराच्या बाहेर निघालेली नव्हती तिला इतका त्रास होत होता तरी सुद्धा मी भरपूर काही प्रयत्न केले भरपूर आयुर्वेदिक घेतले तरीसुद्धा माझा सोरायसिस कधी क्लिअर होत नव्हता शेवटले स्टेप माझ्या मिसेसला नव्याण्णव नुव टक्के सांगतो त्याच्यातनं नव्वद टक्के माझ्या मिसेसला स्किनचा कॅन्सर होण्याचा चान्सेस झालेला होता आणि त्याच्यानंतर माझ्या मित्राने मला एक अमृत ज्यूस हे मला पाठवलं त्यांनी मला सांगितलं की असं असं आहे मी पैसे पाठवले त्यांनी मला अमृत ज्यूस हे पाच बॉटल दिल्या आणि तुम्हाला मी एक सांगू इच्छितो जो साडेचार वर्षाचा जो सोरायसिस होता तो फक्त आणि फक्त बेचाळीस दिवसामध्ये तर क्ले झालेला <प्रागणाला> आहे ते फक्त एक अमृत ज्यूस नाही आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छितो मी तर अमृत ज्यूस तो मी घेतोय पण त्याचबरोबर मी सुद्धा रियाशमध्ये काम सुरुवात केलेली आहे आणि आता मी चौथ्या स्टेटला तर आहेच त्याचबरोबर मी सुद्धा लोकांना तेच रेकमेंड करतोय की बस प्रत्येकाने अमृत ज्यूस घेतला पाहिजे आणि नक्कीच तो व्यक्ती शंभर टक्के हा बरा होतो आज मी फक्त तुम्हाला एक सांगू इच्छितो मी माझ्या मिसेसला फक्त, फक्त तिला नऊ लाख रुपये खर्च केलेले आहे मित्रांनो साडेचार वर्षांमध्ये मी माझं शेत विकलेले कधी आजार बरा होत नव्हता पण तो आजार क्लेअर झालेला आहे तो म्हणजे फक्त अमृत ज्यूसने मित्रांनो